आपल्यासमोर सादर करत आहे. असं म्हटलं जातं की ज्याला मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बायको कळाली तो सीतेचा राम झाला, ज्याला बहीण कळाली तो मुक्ताईचा ज्ञान झाला आणि ज्याला आई कळाली तो जिजाऊचा शोभा झाला.
युवा गोरख रुपेश हरकल त्या
अशा आपल्या सर्वांचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा ओवीच्या गोड आवाजामध्ये. धन्यवाद. मी तुमच्यामध्ये आणि ओवीमध्ये येत नाहीये, ओवी सुरू.
किरण कर्नावट आणि महेश सूळ, त्यासोबतच श्री वायदेशकर या ठिकाणी उपस्थित आहेत. जितेंद्र भैया छाजेड या ठिकाणी उपस्थित आहेत. उपाध्याय साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. गौतम शेठ उपस्थित आहेत. आपलं स्वागत. रुपेशजी हरकल या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्यासमोर परफॉर्मन्स सादर होतो.
जाधवांची लेक ती भोसलेंची सून आली, जाधवांची लेक ती भोसलेंची सून आली, आणि शहाजी राजांचा संसार सोन्यापरी उजवून गेली, आणि शहाजी राजांचा संसार सोन्यापरी उजवून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी. महाराष्ट्राचा इतिहास कुणी आयऱ्या गैऱ्यांनी लिहिला नाही, तर तो इतिहास लिहिला हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खंदनाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शाहिराच्या डफानं. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले सरदार, पारुनी पाणी दुष्ट मुघलास, पारुनी पाणी दुष्ट मुघलास, पारुनी पाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका पुढे गगनात, कीर्तीचा डंका पुढे गगनात. आजी नमन करीत भगवती, आजी नमन करीत भगवती, माय सरस्वती मदमती, वंदुनी आज तुझ्या चरणात, वंदुनी आज तुझ्या चरणात, शोषुनी वरत्या कवल, ओम शाहीर गाते ओम शाहीर गाते मुजरा मानाचा शैलाचा, महाराष्ट्र तुमच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला. धन्य जिंद माऊली, जिच्या हाती पाण्याचे दोरे देशाचा उद्धार करी. त्या माऊलीनं घडवलं वाढवलं, शिवाला ज्ञानाच्या ज्ञानामृत माऊलीनं पाजलं. म्हणून शिवाजी राजे भोसले जन्माला आले. अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी राजानं राजवाड्यात तोरण बांधलं. मग मावळा जमा केला. मग माझा मावळा कसा होता, कसा कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाहती चांद शुभ खातर, वाहती चांद शुभ खातर, वाहती चांद शुभ खातर. 16 वर्षांचा होता बहादर, असा शिवछत्रपती अर्धांगी, जी असा शिवछत्रपती अर्धांगी, जी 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 जी. आणि मग अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं धमकान मारलेला पैशाचा घोडा उचलला आणि गर्जना केली, हा, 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 हा. ले लाऊंगा शिवाजी को, जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि मग खान निघाला. मदन मदन करत खान तुळजापुरात आला. आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मात्याचं संकट वाढायला लागला. खान तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानच्या डोक्यात एकच विचार चालला की आपण शिवाजीला धरणार कधी? पण गडे गडावर मासाहेब त्या जगदंबेला प्रार्थना करताय की जगदंबे दे स्वामिनी बळ दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे करू धाव ग हकेला. आई भवानी बळ दे ग त्याला. जगत जननी माया भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो. त्या क्रूर खानाच्या भेटीस माझं बाळ जाते जगदंबे, त्या बाळाला यश दे. आणि मंडळी, अखेर भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी. त्या क्रूर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली. ती कशी म्हणाल, कशी कशी? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, जगताना अभिमानाला, वर कट्यारीचा तडक्याला, पाठीवर गावड्या त्याला, राजानं ठाव ओळखला, मग नक्यानं केलं मोर्चाला, काढले त्याच्या उदराला, मग त्याला बाहेर काढला, जाणून अशा समयाला, जय कंडक्याचा वक्ताला शुभवर्ती वार करण्याला पूर्ण हस्त उचलला, युवान पार केला. होता दिवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला की, प्राण वाचला की. धन्य धन्य शिवाजी शूर. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर. पराक्रमी थोर केले गंधर, वारुणी पाणी पुत्र मुखलात, वारुणी पाणी पाणी पुत्र मुखलात, वारुणी पाणी.
स्टेजवरच्या मंडळींना विनंती आहे, आपण समोरच्या बाजूला बसून घ्यायचं. स्टेजवरच्या मंडळींना विनंती आहे, आपण समोरच्या बाजूला बसून घ्यायचं. स्टेजवर फक्त निमंत्रित मान्यवर आहेत. आपल्याला विनंती आहे, स्टेजवरच्या मंडळींना आपण समोरच्या बाजूला बसून घ्यायचं.
शिवाजी महाराज की,
क्या बात है. ओवी करता एकच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
शिवाजी महाराज की.
जय. अतिशय कमी वयामध्ये तिने ही कला अवगत केलेली आहे. भावी तिच्या या कला प्रवासाकरता आणि शाहिरी जी आता संपत चाललेली आहे, मोजकेच शाहीर जे आहेत त्यामध्ये जे ज्यावेळेस ती मोठे होईल त्यावेळेस तिचं नाव गणलं जाईल यात शंकाच नाही. म्हणून ओवीला आलेल्या सगळ्याच नागरिक बांधव आणि बंधू भगिनींच्या वतीनं, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींच्या वतीनं आणि भावांच्या वतीनं ओवीला भावी प्रवासाकरता मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद गणेश सर.